रावेर तालुक्यात महाराष्ट्रातील पहिलं स्पिरिट निर्मिती युनिट स्थापन करा, रावेर यावल मतदारसंघाचे आमदार amol jawale यांची विधानसभेत मागणी. राज्याच्या अर्थसंकल्प अधिवेशन मतदारसंघातील विकासाबाबत प्रश्न मांडताना यावल रावेर मतदारसंघातील शेतकरी हा मोठ्या प्रमाणावर केळी उत्पादक शेतकरी असल्यानं केळी उत्पादक शेतकऱ्यांना चांगला दर मिळण्यासाठी केळीपासून स्पिरिट निर्मिती होणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून महाराष्ट्र राज्यातील पहिलं स्पिरिट युनिट रावेरमध्ये सुरू व्हावं अशी ठोस भूमिका विधानसभेत मांडली. अजून पुढे बोलत असताना शेतकरी हितासाठी राहुरी कृषी विद्यापीठाचे एक टेक्नॉलॉजी ट्रान्सफर सेंटर रावेर मतदारसंघात सुरू करण्यात यावं अशी मागणी करण्यात आली. तालुक्यातील सन 2022-23ची नुकसान भरपाई 42 गावांना अजूनही न मिळाली नसल्यानं शासनाने आपल्या धोरणात थोडाफार बदल केला तर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वेळेत मिळण्यास मदत होईल अशी मागणी त्यांनी विधानसभेत केली.
आदरणीय कृषी मंत्री महोदय आता सभागृहात उपस्थित आहेत. माझ्या तीन गोष्टी, तीन मागण्या आहेत. एक, केळीपासून स्पिरिट निर्मिती. आपल्याला माहिती आहे की आता इथेनॉलची डिमांड प्रचंड वाढलेली आहे, डिमांड सप्लाय गॅप प्रचंड आहे आणि कदाचित मोलॅसिसपासून सुद्धा, मोलॅसिसचा सुद्धा सप्लाय कमी होतोय. त्यानिमित्ताने माझी विनंती आहे की केळीचा आणि जर शेतकऱ्यांना, केळी उत्पादक शेतकऱ्यांना जर आपल्याला केळीसाठी जर एक भाव, चांगला भाव द्यायचा असेल तर त्यापासून केळीपासून स्पिरिट निर्मिती होणे अत्यंत गरजेची आहे आणि ते शक्य आहे. कारण आपण बघितलं असेल तर ऊसामध्ये साधारणतः 23% शुगर, 23% शुगर ब्रिक्स असतात, परंतु केळीमध्ये आपण बघितलं तर साधारणतः 18 ते 20% शुगर ब्रिक्स असतात. त्यामुळे केळीपासून जर स्पिरिट निर्मिती तयार करण्यात आली तर खूप त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे आदरणीय कृषी मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण महाराष्ट्रामध्ये रावेरमध्ये पहिला डिस्टिलरी केळीवरती स्पिरिट तयार करणे पहिली डिस्टिलरीचा एक पथदर्शी प्रकल्प आपण घेण्यात यावा. केळीच्या संदर्भातला आणि इतर पिकांच्या संदर्भातला की प्रचंड नुकसान होत आहे. माझ्या रावेर विधान तालुक्यातील 42 गावं अशी आहेत की त्या 42 गावांमध्ये अजूनही 22-23चे नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळाली नाही आहे. त्यामुळे माझी या निमित्ताने शासनाला विनंती आहे की नुकसान भरपाई देण्याची जी पद्धत आहे, त्याच्या जी प्रोसेस आहे त्यामध्ये गव्हर्नमेंट प्रोसेस रिइंजिनिअरिंग जर आपण केलं, थोड्याफार जर त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन जर आपण केलेत, नवीन प्रोसेस जर आपण त्याच्यामध्ये अडॅप्ट केली तर शेतकऱ्यांना ते नुकसान भरपाई वेळेत मिळायला मदत होणार आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की राहुरी कृषी विद्यापीठाचं एक टेक्नॉलॉजी ट्रान्सफर सेंटर जर माझ्या रावेर मतदारसंघामध्ये जर सुरू करता आलं तर याचा शेतकऱ्यांना खूप चांगल्या प्रकारे फायदा होईल. केळीवरती विविध प्रकारचे रोग येत असतात, नवीन प्रकारच्या व्हरायटीज येतात, या प्रशिक्षण त्यांना देता शक्य होईल, त्यांना नवीन टेक्नॉलॉजी अडॉप्ट करायला मदत होईल. त्यामुळे एक टेक्नॉलॉजी ट्रान्सफर सेंटर करण्यात यावं.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी कमलेश पाटील, रावेर, जिल्हा Jalgaon.
Loknayak news.